नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर भाजीमध्ये जर कोणतीच भाजी नसेल तर काय करू हा प्रश्न पडला असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. घरी भाजी नसली तर आपण कडधान्य करतो, तर कडधान्यांपैकी ही मसूर डाळ आहे. तर स्वच्छ आधी धुवून घ्यायची, कारण जास्त दिवस ही कडधान्य टिकण्यासाठी पावडर मारलेली असते, तर त्यामुळे ती आधी स्वच्छ धुवून घ्यायची. तर दोन वेळेला असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यातलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून घ्यायचं. इथे बघा मी हे पाणी आता निथळून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊयात. तर पॅनमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि आलं लसूणची पेस्ट घालायची. आता आलं लसूणची पेस्ट आहे ती व्यवस्थित छान अशी व्यवस्थित एक मिनिटभर परतून घ्यायची. यामुळे लसणीतला जो कच्चेपणा असतो तर तो निघून जातो. तर आता इथे बघा आले लसूण पेस्ट छान व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथे मी दोन कांदे घेतले होते, बारीक चिरून घेतलेत, तर मीडियम साईजचे कांदे होते. तर कांदा देखील एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. कांदा छान असा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आता गुलाबीसर झालेला आहे कांदा. आता यामध्ये घालायचा आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित छान परतून घेतल्यानंतर सगळे मसाले घालायचे. तर मीठ, चटणी, हळद, गरम मसाला घालायचा आणि थोडीशी मिरपूड घालायची. तर आता हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. तर मसाले जे आहेत ते छान आपले एकजीव झाले पाहिजेत. तर कांदा टोमॅटो आणि सगळे मसाले व्यवस्थित असे एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. तर बघा हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये भिजवलेली मसूर डाळ घालायची. तर इथे बघा मी मसूर डाळ घातली. तर मसूर डाळ आधी एक मिनिटभर अशीच चांगली परतून घ्यायची. आता मी परतून घेतले. आता यामध्ये गरम पाणी एक वाटी घालायचं आहे. आता इथे मी एक वाटी गरम पाणी घातलं आहे. गरम पाणी यासाठी घालायचं, जर गरम पाणी घातलं नाही तर भाजीची चव बिघडू शकते. तर आता इथे मी झाकण लावून एक पाच ते सात मिनटं शिजवून घेणार आहे. पाच ते सात मिनटानंतर बघा मस्त अशी मसूर डाळ शिजलेली आहे. सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे आणि मस्त छान तयार झालेली आहे. तर आता ही व्यवस्थित परतून घ्यायची. तर माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती म्हणून मी घातलेली नाही आहे. तर वरून कोथिंबीर घालायची. आपला मधल्या सुट्टीतला डबा तयार आहे. आता आपण भरूयात. मस्त गरमागरम मसुरीची भाजी किती छान दिसते बघा. आणि आता याचबरोबर चपाती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.